नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज आपण अगदी दोन बोटाने फोडता येईल असा मौसूद कापसासारखा तोंडात टाकताच विरघळणारा बिना पाकाचा रवा लाडू कसा बनवायचा आणि तेही मिनिटात हे बघणार आहोत. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. आता इथे अगदी सोपं आणि साधं असं मेजरमेंट आहे. आता इथे दोन वाट्या आपण बारीक रवा घेतलेला आहे. एक वाटी आपल्याला साखर लागणार आहे आणि अर्धी वाटी आपल्याला साजूक तूप लागणार आहे. वजनी प्रमाण ह्याचं रवा अर्धा किलो, साखर पाव किलो आणि तूप हे एकशे पंचवीस ग्रॅम म्हणजे अर्धा पाव आहे. तर सर्वात प्र-, प्रथम आपण एका कढईमध्ये हा रवा छान असा भाजून घेणार आहोत. अगोदर दोन ते तीन मिनिटं हा तूप न टाकताच आपण भाजणार आहोत. अगदी मंद आचेवर हा रवा भाजायचा आहे. रवा भाजणं ही या लाडूची सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. रवा छान भाजला तरच आपले लाडू छान होतात. आता दोन ते तीन मिनिटांनंतर आपण जे तूप घेतलेलं आहे ते थोडं थोडं करून म्हणजे तीन तीन चार चार चमचे यामध्ये टाकून हा पुन्हा भाजायचा आहे. हीच प्रोसेस आपल्याला तीन ते चार वेळा करायची आहे. म्हणजे एकूणच आपल्याला रवा दहा ते बारा मिनिटं छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना तो जळणार नाही ह्याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि त्याचा कलरही आपल्याला चेंज होऊ द्यायचा नाहीये. हे बघा, आता पुन्हा दोन ते तीन मिनिटांनंतर आपण यामध्ये साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं करून हे साजूक तूप संपेपर्यंत आपल्याला याच पद्धतीने हा रवा भाजून घ्यायचा आहे. आता सात ते आठ मिनिटं झालेले आहे. रव्याचा छान असा सुगंध सुटायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, आता पुन्हा आपण राहिलेलं सर्व तूप यामध्ये टाकून भाजून घेतलेलं आहे. हे दहा ते बारा मिनिटं आपण हा रवा व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. आता रवा आपल्याला बंद करायचा आहे रव्याचा गॅस आणि जी साखर आपण घेतलेली आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ह्याची पावडर करून घ्यायची आहे. हे बघा, छान अशी फाईन पावडर घेतलेली आहे. आपल्याकडे जर पिठी साखर असली रेडीमेड ती टाकली तरी सुद्धा चालेल, पण अशी ताजी ताजी पिठी साखर तयार केली तर त्याच्यात गाठी सुद्धा नसतात आणि ती लगेचच मिक्स व्हायला मदत होते. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. येथे ध्यानात ठेवायचं आहे, रवा फारही येथे गरम नाहीये किंवा फारही थंड नाहीये, कोमट असा रवा आहे आपला, कारण आपण गॅस अगोदरच बंद केलेला होता. हे बघा, सर्व व्यवस्थित असं आपल्याला साखर आणि रवा येथे मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता येथे एक चमचा आपण वेलची पावडर टाकलेली आहे. अगदी दोन ते तीन तीन वस्तूंमध्ये तयार होणारा हा लवा रवा लाडू अगदी छान टेस्टी असा लागतो आणि झटपट असा बनतो. पाक करण्याचंही टेन्शन नाही किंवा रवा लाडू चुकण्याचंही अजिबात टेन्शन नाही. हंड्रेड पर्सेंट ही नो फेल अशी रेसिपी आहे. पेढ्या सुद्धा पेढ्यापेक्षा सुद्धा ही हा एकदम मऊसूत असा असतो. आता यावरती आपण झाकण ठेवून देऊया. आता तीन ते चार मिनिटं आपण इथे झाकण ठेवलेलं आहे साखर मिक्स केल्यानंतर. आता काय करायचं आहे आपल्याला, हे थंड झाल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मिश्रण हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे बघा, असं केल्याने काय होईल तर लाडू आपले छान मऊसूत होतील आणि तूप वगैरे टाकण्याची आपल्याला अजिबात गरज पडणार नाही. हे बघा, नाही केली ही स्टेप तरी सुद्धा चालेल, पण जर केली तर लाडू आपले एकदम पेढ्यासारखे मऊसूत होतील. हे बघा, थोडं थोडं करून सर्व आपल्याला याच पद्धतीने रवा मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये साखर सुद्धा मिक्स केलेली आहे, त्यामुळे हे एकदम छान फाईन असं मिश्रण याचं तयार होतं. हे बघा, कुणीही अगदी पहिल्या प्रयत्नातच सर्वांना जमेल अशा पद्धतीचे हे छान असे रवा लाडू बनतात. हे बघा, असं दोन्ही हाताने थोडंसं प्रेस करून अशा पद्धतीने ह्याचे एक एक करून लाडू वळून घ्यायचे आहे. आपण नंतर यामध्ये तूप, दूध वगैरे काहीही न टाकता बघा किती झटपट आपले हे लाडू वळतात आहे. अगदी फाईन एकदम बारीक असे, तोंडाला सुद्धा हा रवा असा लागत नाही, छान मऊसूत असे ह्याचे लाडू बनतात. हे बघा, दुसरा सुद्धा लाडू आपण याच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. अगदी भराभर तयार होतात आणि या प्रमाणानुसार आपण एक किलो, दोन किलो किंवा आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात हे लाडू बनवू शकतो आणि हे प्रमाण अगदी अचूक आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. त्याचबरोबर धन्यवाद.